कडेगाव येथील कैलासवासी पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा व लोकतीर्थ या स्मारक लोकार्पण सोहळा कार्यक्रमास बेडगमधून सोळाशे नागरिकांची उपस्थिती. सांगली जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष संभाजीराजे पाटील मित्रमंडळ व बेडगवासियांचे काँग्रेस नेत्यांकडून कौतुक. राज्याचे ज्येष्ठ नेते, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते व ताकारी टेंभू योजनेचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, शिक्षण, पाटबंधारे, महसूल, सहकार, उद्योग, वने, जलसंधारण, संसदीय कार्य आणि मदत व पुनर्वसन अशा विविध खात्याची जबाबदारी समर्थपणे पेलणारे माजी मंत्री तसेच भारती विद्यापीठ व अभिमत विश्वविद्यालय पुणेचे संस्थापक असे नेतृत्व लाभलेले स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या लोकतीर्थ या पूर्णाकृती पुतळा व स्मारक अनावरण कार्यक्रमास पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून कडेगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार माननीय श्री राहुलजी गांधी, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार माननीय श्री मल्लिकार्जुन खरगे तसेच भारत देशाचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासह देशातील व राज्यातील इतर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत कडेगाव येथे पार पडलेल्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार माननीय डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब, सांगली जिल्ह्याचे तरुण तडफदार खासदार माननीय विशालदादा पाटील, सांगली जिल्ह्याच्या नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील आणि सांगली जिल्ह्यातील युवकांचे युवक हृदय सम्राट युवा नेते, भारतीय भारतीय सहकारी बँकेचे संचालक माननीय डॉक्टर जितेशजी भैया कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय श्री संभाजीराजे पाटील यांच्या पुढाकाराने बेडग नगरीतील तब्बल सोळाशे नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. मिरज तालुक्यातून एका बेडग गावातून इतक्या मोठ्या प्रमाणात एवढे लक्षणीय संख्येने लोक कार्यक्रमास आणल्याबद्दल काँग्रेसच्या सर्वच नेत्यांनी संभाजीराजे, त्यांचे मित्रमंडळ व बेडगवासी यांचे खूप कौतुक केले व शाबासकीची थाप दिली. कडेगाव येथील कार्यक्रम आटोपल्यानंतर संभाजीराजे पाटील यांनी आपल्या गावातील माता भगिनी व पुरुष बांधव यांच्यासाठी देवदर्शनही घडवून आणले. विटा येथील श्री क्षेत्र रेवणसिद्ध रेणावी आणि श्री क्षेत्र आई यमाई देवी औंध या ठिकाणी देवदर्शन घडवून आणून व जाणे येण्याची उत्तमरित्या व्यवस्था केल्याबद्दल बेडगवासी यांनीही संभाजीराजे पाटील यांचे आभार मानले.
आज ज्या बेडग नगरीतून आपल्या आज ज्या गाड्या गेल्या ते माननीय संभाजीराजे पाटील यांच्या नियोजनातून या गाड्या आज आपल्या पन्नास ते गाड्या अ, बेडग गावातून आज गेल्या. त्यांचा आम्ही पूर्ण महिला, आमच्या पूर्ण बेडगमधल्या महिला वर्गांकडून त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांना सॅल्यूट देतो की हा उपक्रम खूप चांगला झाला आणि त्यांचा आम्ही अ, टाळ्यांच्या स्वरूपात त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. सर्व महिलांच्या तर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.